ऑफिसमधून येऊन गेली की मग मला गाडी मिळेल ना.
हे फ्लॅट सगळे, हे सगळ्या बिल्डिंग सिडकोचे आहे ना?
मग हे जे असतात ना आतले कलर, ते सिडकोचे.
हा हा हा. हे वाले सिडकोचे, पिंकवाले पण.
हा हा, हे एकच आहे, तीच आसावरी बिल्डिंग.
अच्छा, ही आसावरी आहे मला. आणि ही कोणती आहे?
ती मारवा.
मारवा.
थांबा जरा, मी मारते. भाजी घ्यायला जेवण केल्यावर येऊया की काय करूया ग?
काय?
उद्याच्या टिफिनसाठी भाजी घ्यायला जेवण झाल्यावर येऊया की काय करूया? आता काय करायचं?
जे आंघोळ.
कारण आता मटकी, ए पाणी नाही बाई. आंघोळ काय, तू उद्या संध्याकाळचं असं जे काय करायचं ना तुला, पाणी असताना कर.
<laughs>
टाकीमध्ये खूप कमी पाणी आहे.
ठीक आहे, हो, याच्यासाठी लागतं ना, टॉयलेटसाठी.
काय काय? हा बरोबर. आता काय खाशील तू?
काय खायचं?
आता जेवायला जेवायला काय खाशील? बघ काय घ्यायची भाजी. अगं व्हिडिओग्राफर, भाजी बघ.
कापू का?
कारण मला ती आहे मटकी माझी सकाळची.
मेथी घे ना ती एक नंबर गावठी.
किती नाही, आळूवडी कशी दिली?
20 रुपये. मोठे पान आहेत एकदम. एक दोन गाव काही तुमच्या नाही, तुमच्या गाव नाही.